नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सादर करीत आहोत आतापर्यंतच्या ठळक घडामोडी.
ग्लोबल कोकण फेस्टिवल हा 25 जानेवारी ते 30 जानेवारी या कालावधीत मध्ये आयोजित करण्यात येणार आहे. आतापर्यंत हे प्रदर्शन मुंबई आणि इतर MR क्षेत्रात आयोजित करण्यात आले होते, परंतु पहिल्यांदाच हे खासदार श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीमध्ये आयोजित केले असून यामुळे कोकणातील संपत्ती व व्यावसायिक यांना मोठी संधी डोंबिवलीत प्राप्त होईल अशी अपेक्षा पत्रकार परिषदेत व्यक्त करण्यात आली आहे.
कोकणाच्या पर्यटनाला जागतिक व्यासपीठ देण्यासाठी हा ग्लोबल कोकण, 10वा ग्लोबल कोकण महोत्सव. यात पर्यटनाबरोबरच शेती, मत्स्योद्योग, कोकणातले प्रॉडक्ट्स, आंबा, काजू, कोकण खजिना आणि कोकणातल्या उद्योजकांचं एक भव्य प्रदर्शन असेल. त्याच्याबरोबरीने आपण कोकणातले आर्टिस्ट जाखडी, शंकासूर, नमन, दशावतार, आदिवासी नृत्य अशा जवळ 200 कलाकार इथे 6 दिवस असणार आहेत. त्यातसुद्धा महत्त्वाचं 350व्या राज्याभिषेक दिनानिमित्त आणि वर्षानिमित्त आपण दररोज संध्याकाळी भव्य कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि मराठा किंगडम याच्यावरती मोठे 100-150 कलाकारांच्या उपस्थितीमध्ये महानाट्याचे कार्यक्रम असणार आहेत. पांडुरंग बलकवडे प्रसिद्ध इतिहास तज्ज्ञ हे 6 दिवस थांबणार आहेत आणि शहाजीराजे जिजाऊंच्या स्वराज्याच्या संकल्पनेपासून ते प्रत्यक्ष स्वराज्य, स्वराज्याचा संघर्ष, साम्राज्याची निर्मिती आणि 1818मध्ये आपण मराठा साम्राज्य आपल्या महाराष्ट्राचं थांबलं, हा संपूर्ण इतिहास आपण पांडुरंग बलकवडेंकडून ऐकणार आहोत. इथे वेगवेगळी काव्यमय शिवगाथा आहे, वेगवेगळी प्रदर्शनं आहे, शस्त्र प्रदर्शन आहे. सो ह्या 5 दिवसामध्ये, 6 दिवसामध्ये लोकांना खऱ्या अर्थाने कोकणचं दर्शन आणि जो छत्रपतींचा इतिहास मॅक्सिमम सह्याद्रीमध्ये आणि कोकणामध्ये घडला हे सगळं पहिल्यांदा इतक्या भव्य प्रमाणात शोकेस केलं जाणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब याला मार्गदर्शन करतायत आणि माननीय खासदार साहेब श्रीकांतजी शिंदे हे या महोत्सवाचे स्वागताध्यक्ष आहेत.
ग्लोबल कोकण एक फेस्टिवल 2024 हा 25 जानेवारी ते 30 जानेवारी या कालावधीमध्ये सावळाराम क्रीडा संकुल, डोंबिवली पूर्व येथे होणार आहे.
ग्लोबल कोकण एक्झिबिशन गेले 10 वर्षापासून संजय यादवराव या त्याचे मुख्य आहेत आणि ते चालवतात. आत्तापर्यंत हे प्रदर्शन मुंबई, BKC आणि गोरेगाव, त्याचप्रमाणे नवी मुंबई, वाशी येथे झालेले आहे. प्रथमच मुंबई सोडून बाहेर ठाणे जिल्ह्यामध्ये डोंबिवलीला हे प्रदर्शन होत आहे. हे प्रदर्शन भरवण्याचा उद्देश म्हणजे कोकणचा विकास कसा होईल आणि कोकणचा विकास झाला तर त्या करण्यासाठी काय काय करायला पाहिजे, काय आपण करू शकतो, याकरता या प्रदर्शनाच्या माध्यमातून केवळ खाद्यपदार्थ आणि विक्री असा उद्देश नसून खऱ्या अर्थाने कोकणच्या विकासाला हातभार लावावा म्हणून संजय यादवराव हे सातत्याने प्रयत्न करतात. आणि म्हणूनच कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या माध्यमातून यावर्षी हे फेस्टिवल डोंबिवली येथे होत आहे. कोणताही कार्यक्रम करताना तो मोठ्या प्रमाणामध्ये करावा असा जो खासदारांचा उद्देश असतो, त्याचप्रमाणे हे फेस्टिवलही त्याच मोठ्या प्रमाणामध्ये नेहमीच प्रदर्शन भरवलं जातं आणि त्याला लोकांचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद असतो. हा प्रतिसाद डोंबिवलीलाही मोठ्या प्रमाणामध्ये निश्चितपणे मिळेल. या प्रदर्शनामध्ये विविध प्रकारची कार्यक्रम तर आहेतच, परंतु त्याचबरोबर व्याख्यान, त्यानंतर खऱ्या अर्थाने कोकणातील किंवा इतरही तरुणांना उद्योगधंद्याच्या दृष्टीने मार्गदर्शनही मिळणार आहे. याकरता या फेस्टिवलचं उद्घाटन करण्यासाठी 25 तारखेला मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब येणार आहेत. त्याचप्रमाणे अनेक विभागाचे मंत्री महोदय या 6 दिवसामध्ये उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम यशस्वी व्हावा याकरता गेल्या 2 महिन्यापासून प्रयत्न सुरू आहेत.
सर, यंदाचं कितवं वर्ष आहे फेस्टिवल?
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा.
महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
ठाणे महानगरपालिकेचे अतिक्रमण विरोधी पथक आणि प्रभाग समिती यांनी गुरुवारी संयुक्तपणे केलेल्या कारवाईत दिव्यातील 07, मुंब्रा येथील 02, कळव्यातील 02 आणि माजिवडा मानपाडा भागातील 2 अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली. तसेच दिवा भागात एकूण 19 अनधिकृत नळजोडण्या मुख्य जलवाहिनीपासून तोडण्यात आल्या. ठाणे महापालिका क्षेत्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार अनधिकृत बांधकामांच्या विरोधात धडक मोहीम हाती घेण्यात आली आहे. अनधिकृत बांधकामे पूर्णपणे निष्कासित करण्याच्या सूचना महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी दिल्या आहेत. दिवा भागात MS compound DP रस्ता भागात एका इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील तर दुसऱ्या इमारतीतील दुसऱ्या मजल्यावरील कॉल पाडण्यात आले. दिवा पूर्व श्लोक नगर येथे 6 मजल्यांच्या अंशात व्याप्त असलेल्या इमारतीचा तिसऱ्या मजल्यावरील स्लॅब तोडण्यात आला. तसेच जिनेही पाडण्यात आले. याच भागात आरती अपार्टमेंटसमोरील अनधिकृत इमारतीच्या तळमजल्यावरील गाळे तोडण्यात आले. सीताराम पाटील नगर येथील काही प्रमाणात व्याप्त असलेल्या 6 मजल्याच्या अनधिकृत इमारतीचे जिने तोडण्यात आले. तसेच सेंट मेरी शाळेजवळील अनधिकृत पायलिंग तोडण्यात आले. मुंब्रा येथील राणा नगर भागात अनधिकृत चौथरा खांब काढण्यात आला. तन्वर नगर कॉम्प्लेक्समधील तळ आणि एक मजल्याचे RCC बांधकाम पूर्णपणे काढण्यात आले. कळवा येथील कुंभार आळी भागात तळ मजल्याचे RCC slab व दुसऱ्या मजल्या स्लॅबसाठी उभारण्यात आलेले सेंट्रिक व स्टीलचे बांधकाम काढण्यात आले.
विटावा खाडीजवळील तिसऱ्या व चौथ्या मजल्याचे स्लॅब तसेच चौथ्या मजल्याचे अंतर्गत वीट बांधकाम तोडण्यात आले. माजिवडा मानपाडा भागात माजिवडा गाव येथे RCCचे दुसऱ्या व तिसऱ्या मजल्यावरील स्लॅब व कॉलम तोडण्यात आले. तसेच ओवळा नाका येथे 4 अनधिकृत गाळ्यांवर कारवाई करण्यात आली.
नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी नाईक. ठाण्याची सगळ्यात भावलेली गोष्ट म्हणजे ठाणे शहर नवीन संकल्पनांना दाद देणारं शहर. Bharatanatyam therapy for mentally challenged children असा आगळावेगळा विषयही ठाणे शहराने पटकन समजून घेतला आणि इकडच्या सर्व संस्थांनी मला या कामात सहकार्य केलं. माझ्यासारख्या नवनिर्मितीची ओढ असलेल्या कलाकारांची कला ठाण्यात खुलते, रंगते आणि वाढतेही. आणि म्हणूनच रसिक प्रेक्षक असलेल्या या शहरात कलेला, सृजनशीलतेला अधिक वाव आहे असं वाटतं. म्हणूनच मला ठाणे शहराचा सार्थ अभिमान आहे. आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.